नमस्कार मैत्रिणींनो, इझी रंगोली फिफ्टी वन या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत स्वस्तिकची रांगोळी. स्वस्तिक एक वेगळ्या पद्धतीने आज आपण काढणार आहोत. अतिशय छान ती रांगोळी आपण काढणार आहोत स्वस्तिकची. त्यासाठी सुरुवातीला आपण थेंब काढून घेऊ. असे आपण लाईनशीर तीन थेंब काढून घेणार आहोत. त्यानंतर हा मध्ये जो थेंब आहे त्याच्या आजूबाजूला थेंब काढून घेणार आहोत. एक एक, एक वर आणि एक खाली असे थेंब काढून घेणार आहोत. आणि मग आपण आता त्याला स्वस्तिकचा आकार देणार आहोत. अशा पद्धतीने आपण फुली काढून घेतलेली आहे. आता आपण स्वस्तिक काढून घेऊ. आता ही स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपल्याला इथे मध्ये आपल्याला तीन रेषा काढून घ्यायच्या आहेत. जसे आपण इथे काढले तसे इथे तसे पण तसेच इथे काढायचे, इथे पण तसेच काढायचे आणि इथं पण तसेच रेषा काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. अशामध्ये तीन तीन रेषा आपल्या सर्व बाजूंनी काढून झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, या स्वस्तिकचा आता ही जी रेष आहे ही रेष फक्त याला जोडायची आपल्याला अशा पद्धतीने. त्यानंतर दुसरी रेष पण याला जोडायची आहे. आता ही तिसरी रेष जी आहे ती पण आपल्याला तशी जोडून घ्यायची आहे. आणि ही जी चौथी रेष आहे ती पण आपल्याला इथंच जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ह्या रेषा आपण जोडून घेतलेल्या आहे. जसे इथे जोडल्या ना तसेच इथे पण तशाच जोडायची आहे. ही रेष याला जोडायची, ही इथेच जोडायची आणि इथे इथेच जोडायची. तसंच ह्या साईडला पण इथे जोडायचं आणि मग शेवटी इकडे इथे जोडायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला गोल गोल जोडत जायचं आहे. आता ह्या ठिकाणी आपण असं मस्त डॉट ठेवून देणार आहोत.
त्यानंतर आता आपण आजूबाजूला इथे फुलं काढून घेऊ. एकदम सोपी अशी रांगोळी आहे आणि दिसायलाही खूप छान दिसते. आता ह्या ठिकाणी आपण असे डॉट टाकल्यानंतर त्याला काय करायचं आहे, आपल्याला फक्त असं आतून असं हे करायचं आहे, फक्त असं रांगोळी खेचायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपली किती मस्त अशी रांगोळी तयार झालेली आहे.